स्वाभिमानी कामगार संघटना सिंधुदुर्ग आयोजित बांधकाम कामगार, घरेलू कामगार, माथाडी कामगार, सर्व प्रकारचे संघटित व असंघटित कामगार, शेतकरी वर्गासाठी भरघोस सवलतीच्या दरात तसेच समस्त सिंधुदुर्गवासियांसाठी स्मार्ट एलईडी टीव्ही, महिला सक्षमीकरण व स्वावलंबन हेतून आटाचक्की, शिलाई मशीन आणि मुलांसाठी सायकल वितरण कार्यक्रम. सायकल मात्र चार हजार एकशे नव्याण्णव रुपयात. स्मार्ट एलईडी टीव्ही बत्तीस इंची आठ हजार एकशे नव्याण्णव रुपये. चाळीस इंची अँड्रॉइड टीव्ही मात्र बारा हजार एकशे नव्याण्णव रुपये. त्रेचाळीस इंच अँड्रॉइड टीव्ही मात्र चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. पन्नास इंच अँड्रॉइड टीव्ही मात्र बावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आटा चक्की मात्र आठ हजार नऊशे नव्याण्णव, एक वर्ष वॉरंटी आणि सर्व प्रकारच्या धान्यांसाठी. आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव, एक वर्ष वॉरंटी, सर्व प्रकारचं धान्य, खारीक, खोबरे, मिरची, मसाले इत्यादींसाठी. शिलाई मशीन हाफ शटल पाच हजार पाचशे नव्याण्णव रुपये, फुल शटल मात्र सहा हजार पाचशे नव्याण्णव रुपये. पत्ता: जयवंती अपार्टमेंट, सिंधुदुर्ग बँक प्रधान कार्यालय शेजारी, एच डी एफ सी बँकेच्या समोर, ओरोस, सिंधुदुर्ग. कालावधी पाच नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. संपर्क बहात्तर एकोणीस अठ्ठ्याऐंशी पंधरा अठ्ठ्याऐंशी किंवा चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याहत्तर तेवीस त्र्याहत्तर. बुकिंग सुरू.